तो कधी birthday to you, happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, मी rahul mhatre पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आणि पाहू शकता हा प्रातःकाल समय आणि हा दाटलेला धुका, ह्या रेशमी धुक्यामध्येच आज मी निघालोय ते म्हणजे पेनदिवा मेमोने. आणि आजचा दिवस विशेष आहे. नेहमी या पेनदिवा मेमो ट्रेननेच मी जात असतो, पण आजचा दिवस विशेष म्हणजे कालच माझा बर्थडे झाला आणि बर्थडे झाल्यानंतर म्हणजे बर्थडेच्या दिवशीच तुम्हाला मॅन्डेटरी आहे, जो आमचा पेनदिवा भजन मंडळाचा ग्रुप आहे तिथे नाश्ता वगैरे घेऊन जायचं असतं. तर कालच रात्री मी संदेश हॉटेल म्हणजे दत्तगुरू हॉटेल आहे वाढावचा संदेशाचा, त्याच्या इथं मी ऑर्डर दिलेली आहे समोस्यांची आणि गुलाबजामुन सांगितलेले आहेत. तर आज माझ्यासोबत चेतन आहे. चेतन आता फाट्यावर थोड्या वेळात दिसेल, मग चेतनच्या गाडीवर बसून आपण वाढावला जाऊ, वाढावरनं ती ऑर्डर पिकअप करू आणि मग पेनला जाऊ. तर बघूया आजचा पूर्ण दिवस पेन ते ऑफिसचा कसा असतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की माझ्या ज्या मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्या तुम्हाला लगेच त्याचा अपडेट. देव की जय. चेतन भाई आलेला आहे, जवळजवळ आठवड्यातनं भेट होते आमची. चला आपला वाडावला थांबायचा आहे, म्हणजे संदेश येत ना समोसा घेते. तर मित्रांनो बघा आता आपण वाढावला आलेलो आहोत ते म्हणजे Dattaguru hotel proprietor Kunal Sheth. Samosa ready please. तर मित्रांनो कधी तुम्हाला समोसा वगैरे घ्यायचा असेल, क्वालिटी A1 quality samosa Kunal Sheth यांच्या हॉटेलमध्ये नक्की घेऊ शकता. कुणाल शेठ जरा या इकडे.
काय बोलतो बाबा?
काय काय भेटलं तरी आपल्या इथं, म्हणजे नाश्त्याची जर ऑर्डर कितपर्यंत आपण घेऊ शकता तरी? इकडे बघा चटणी पण भरत आहेत लाईव्ह.
किती देशील तेवढे बाबा.
किती पण ऑर्डर घेऊ शकता, 400-500 समोसा जर घेऊ शकता. आपला घाई आहे, लवकर इंटरव्ह्यू द्या तुमची काय असेल ते.
100 टक्का, 100%
हे बघा, आणि आपल्यासाठीची बॉटलमध्ये सुविधा आहे. आणि मी काय बोलतो, डिश असेल तर डिश पण दे.
डिस्काउंट देतो ना बाबा तुला.
बघा सर्व आपला बॉक्स पण रेडी केलेला आहे इथे, समोसांचा बॉक्स
दोन डिस्काउंट उधर होतो.
बघा तिकडे लाईव्ह, म्हणजे एवढे पहाट नाही ना चहा वगैरे नाही, पहाटे पहाटे पण समोसे तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्हाला भेटू शकते.
चहा पितो का बाबा? घे ना बाबा.
घाई आहे मला, चहा नाही घेऊ शकत. आणि कुणाल शेठ आहे, कुणाल शेठला आपण कॉन्टॅक्ट करू शकता जर समोसे वगैरेची ऑर्डर द्यायची असेल तर. मी त्याला काल रात्री कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यानंतर त्यांनी त्वरित आपल्याला बनवून दिलेला आहे. अरे ते समोसा कशाने नेऊ मग?
बाबा तुला हातात नाही लागत बाबा.
हा मग चालेल, ठीक आहे. याला तरी पॅकिंग करून दे, याला बॅगेन टाक तुम्ही.
याला पॅकिंग करून दे ना बाबा.
तू गुलाब रस्सा पण याच्यातच आहे?
रसा देत नाही भाऊ, रसात भरले असतो.
हा ओके चालेल, ठीक आहे. बघा समोसा हे आणि इकडे गुलाबजामुन त्याने पॅक केलेला आहे आणि ॲज पर आपल्या डिमांड खातीर त्यांनी थोडेफार आपल्याला एक दोन टाकलेले आहेत. ठीक आहे, धन्यवाद बाबा. आता पेन स्टेशनला आणि गाडी आहे 40 ते 45 मिनिटं लेट आणि आमच्या ताई चालल्या त्या 6:45च्या ट्रेननी, कारण की त्या थांबू शकत नाही, कारण का ऑफिस टाईम त्यांचा 9:30चा आहे आणि आमचा 10, 10:30चा आहे, त्यामुळे आम्ही थांबतो 40 मिनिटं, बघूया 40 मिनिटं वाट पाहूया आणि मग जाऊया. इथे स्टँडिंगनी नाश्ता चालू आहे. तर मित्रांनो जवळजवळ 1 तास लेट असलेली ही रोहा दिवा फायनली पेन स्टेशनला आलेली आहे, 1 तास लेट. आणि इकडे बघा आजच्या दिवसाची शान राखताना इकडे भाग्यश्री लोक यार. हा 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 व्हिडिओ घेते इम्पॉर्टंट बघ बाय, लक्षात ठेव. हा आणि चला पुढचा डबा या. 7 दिवस कल्याणला. आज तुला काय बोलायचं आहे काय? भजन बिजन बोलशील? इच्छा असेल तेव्हा ये पुढं. चल.
गोंधळ मांडीला गांबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गांबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गांबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गांबे गोंधळाला ये.
तर मित्रांनो आता आम्ही खाऊगल्लीत आलेलो आहोत बघा आणि आमचे सदस्य इथे मोरेश्वर ठाकूर आणि विजय दादा इथे आतुरतेने वाट पाहत आहेत. ही आमची खाऊगल्ली.
खूप छान असं आज आमचे बंधुराज RR Mhatre यांचा आज वाढदिवस, त्या निमित्ताचं औचित्य साधून या ठिकाणी जवळजवळ 50-55 समोसे, कारण दिवा मेमो परिवार हा खूप मोठा आहे.
गुलाबजाम पण.
त्यासोबत स्वीट म्हणून गुलाबजामाचा देखील या ठिकाणी आस्वाद आम्हाला चाखायला मिळतोय. तरी त्यांचं या ठिकाणी खूप खूप असं स्वागत.
शुभेच्छा तुला. असंच नाव कमव आयुष्यात आई बाबाच्या सोबत राहा, चांगलं युट्यूबर हो.
नक्कीच मित्रांनो बघा आपला कोळी बांधव आहे, आगरी कोळी मित्र आहे, ऑफिसमध्ये एकमेव आहे आणि जिगरी आहे. आणि जवळजवळ 2 दिवस झाले आपला बर्थडे होऊन, 1 तारखेला बर्थडे, आजची 3 तारीख आणि आज शुभेच्छा बिली डेट देताना हा ते गॅप पडले, 1-2 तारखेला सुट्टी होती.
सुट्टी असल्यामुळे
धन्यवाद मित्रा, असाच आशीर्वाद आमच्यावर राहू दे.
thank you. राहील राहील नक्कीच.
प्रवास रेल्वेमधून नंतर आम्ही खाऊगल्लीत गेलो आणि खाऊगल्लीतून ऑफिसला आता चाललो ते म्हणजे कोणता हॉटेल?
जो तू बोलेगा, जिस पे उंगली रखेगा.
हां
जे जिकडे तू घेऊन जाशील तिथे आम्ही यायला तयार आहे.
चालेल. काय खायची काय इच्छा आहे आज तुमची? काय खायला?
आज सध्या तरी आमची नवरात्र चालू झाल्यामुळे आम्ही पावभाजी खायचा मेनू केला आहे.
पावभाजी. पावभाजी, चला पावभाजी नाही तर मिसल आज आपण खाणार आहोत. तर जाऊ. तर मंडळी बघा कडाक्याचा ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये म्हणजे टिफिन वगैरे खायलाय, पण यांची इच्छा आहे काहीतरी मिसल पावभाजी खायची आहे. कोहली, तुझी काय इच्छा होती?
माझी पावभाजी खायची इच्छा आहे.
आमचा डेलीचा आणि एकदम फेवरेट कोहली असेल तो फेवरेट कोपरा हा आमचा. म्हणजे डेली जेव्हा आम्ही इथे येतो ना तेव्हा याच कोपऱ्यावर बसतो ना कोहली तिवारी, हा फेवरेट आहे.
फेवरेट प्लेस. डस्टिंग करायला सांगा ना. नहीं नहीं, तो लेट भी हो रहा है.
कोहली बोल, एक मैसूर डोसा.
एक मैसूर मसाला डोसा, एक मिसल पाव और एक पावभाजी.
चीज मिसल पाव आता है.
नहीं नहीं, नॉर्मल नॉर्मल एक मिसल पाव.
चीज मिसल पाव कहाँ से ऊपर से घस के देते हैं.
कहाँ से आएगा तिवारी, क्या है? नहीं नहीं,
अरे खाया है भाई, ऐसे नहीं. ठीक है,
चीज पावभाजी घे.
चीज मसाला पाव है.
नहीं नहीं, वैसा नहीं. एक मैसूर कर दिया और एक मिसल पाव और एक पावभाजी. तर मित्रांनो बघा हे मैसूर डोसा आलेला आहे. अजून आमची दुसरी ऑर्डर येईल. चला, खायला आता आपण सुरुवात करूया. आणि इकडे बघा म्हसोबा उरलेला आहे. हा दुसरा म्हसोबा आहे, हैराण करतो, म्हणजे मॅन्डेटरी त्याला लागतोच. असं काय बड्डे बिड्डे कोणाचा असेल की जमत नाही त्याला विदाऊट ऑर्डर. मित्रांची इच्छा होती, म्हणजे जेवण झाले, डबा खालेला ऑफिसमध्ये आम्ही, आणि त्यानंतर आईस्क्रीमची इच्छा झाली, त्या आईस्क्रीमचा बॉक्स घेतलेला आहे. अमर भाईची डिमांड होती, कोहली भाई आणि तिवारी भाई पुढे चाललेत मस्का लावून. तर जाऊया आता डायरेक्ट ऑफिसमध्ये. Enter in Tata Capital. So many peoples are now increase. सबको एक एक दे, तू दे सानाडे, अमर देस, आधे दे सर्वांना एक एक देस. तर काय
Hello, this is a very good person, Rahul Mhatre. Like करे, शेअर करे, सबस्क्राईब करे.
भाई सबको ठंडा कर भाई, सबको ठंडा कर.
Thank you.
कैसा लगा भाई, काय बोलणार?
हॅपी बर्थडे केले ऑलरेडी, केलेलेच भावाला, तरी पण आता
तरी पण आता लाईव्ह.
हे गार्डन उलट ठेवून त्याच्यात दाखवली.
कशाला लिहिणार?
हा बोल ना.
चाचा आहे.
वन आया तो
बर्थडे के दिन गिफ्ट.
1K, sorry, 10K करायचं ना, 10K.
बघा, लेट समजला मला.
लेट समजला. 10K subscriber.
आणि तो आता क्रेडिट मॅनेजर इथे एडिट करताना बघा 10Kचा.
Thank you तर बोल. तू तर thank you तर बोल लोकांना.
धन्यवाद धन्यवाद, तुमच्या आशीर्वादाने आज आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
आणि बड्डेचा केक पण कापते.
बर्थडेचा केक पण आणि 10,000 सबस्क्रायबर पण. आणि इकडे बघा, आणि जबरदस्त
RRM
टाटा कॅपिटल.
इथे युट्यूबर RR Mhatre fabulous. म्हणजे कोणी हा नाव लिहिलंय? कुठे आहे?
भाई जो लेके आए उसको बोल.
कोण लेके आहे?
मॅडम मॅडम
काय टाकलंय?
कोण लेके कोण आहे?
मॅडम लेके.
अजय भाई, thank you यार, जो आपने नाम लिखा युट्यूबर, एक असं वाटतं की थोडं सन्मानित केल्यासारखं वाटतं. युट्यूबर RR Mhatre, Mhatre तर पुरला नाही.
party द्या पहिले.
हे काढा,
झालं ना, लिहिलं ना
ह्याच्या पेनाने लिहा दाखी ना, असं पुढे ठेवा.
ए थांबू का?
हा हा, पेन आहे का?
अरे थांब.
पेन पेन घे, पेन.
मार्कर नाही, मार्कर नाही.
मेरे को लग रहा है पहिला ऐसा रखो,
अरे
अरे असंच दाखव.
समोर आहे, समोर दिसेल ना भाई.
अरे कुछ तो बोल, कुछ तो बोल.
अरे 10K लिहिलंय ते कापू नको ना, आता कमी होतील.
अरे सर क्या लाए देखो.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you RR.
Corner में डालो.
पाठीशी खंबीर आहेत हो सारे, साईबाबांचा आशीर्वाद हाय शिरावरी. कमी कशाची नाही त्याला हाय दिलदार भारी, कमी कशाची नाही त्याला हाय दिलदार भारी. अशा राहुल म्हात्रेला.
तर मित्रांनो बघा, आज आपले व्हिडिओ करणारा इथे कॅविफ आहे आणि ज्यांनी आपला चार चांद लावले आणि इथं सकाळपासून मला ज्यांनी धूळ आहे.
काहीच कौशीर आलाय, एक करा बिचाराला.
एकच पाहिजे रे, 15 मिनिटं झालेत, एक सबस्क्रायबर पाहिजे.
किती आधी?
एक सबस्क्रायबर पाहिजे, फक्त एक सबस्क्रायबर पाहिजे, फक्त एक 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 एक.
एक. बडा बडा बडा. ए वाढव रे.
कोण देतंय काय? मॅडम, मॅडमला ना, मॅडमला बोला, मॅडमला सबस्क्राईब करा का? RR Mhatre madam.
झाला.
अरे गेमच झाली, होईल का?
कमी कमी पण होतो भाई.
कमी पण होऊ शकतोय,
काय कर कर, ए कर, कमी कमी कर, कमी, ए कमी कर.
कमी पण होईल, सबस्क्राईब पण होईल, असं आहे
हा जातो जा.
भाई. एक सबस्क्रायबर पाहिजे फक्त, एक एक सबस्क्रायबर. मा कसम यार, किती वेळ गेला एक सबस्क्रायबर साठी बघा, एक सबस्क्रायबर साठी किती वेळ गेलाय भाई. एवढी आतुरता मला कधी लागली नव्हती. एकच सबस्क्रायबर फक्त पाहिजे, एकच सबस्क्रायबर पाहिजे मित्रांनो, फक्त एक सबस्क्रायबर, एक सबस्क्रायबर, एक सबस्क्रायबर.
गाईस याला सबस्क्राईब करा न मला करा याची म्हणजे.
खूप वेळ गेला एक सबस्क्रायबर साठी. फायनली 10,000 झालेले आहेत. बजरंगबली की जय.
अशा राहुल म्हात्रेला ओळखते दुनिया सारी. अशा राहुल म्हात्रेला ओळखते दुनिया सारी.